आपण कुठे चालली?
आम्ही चाललोय बिर्याणी खायला, पण मुद्दा असा झालेला आहे. तर नमस्कार, मी आदित्य काकडे. तर मुद्दा असा झालेला आहे, आम्ही चाललोय बिर्याणी खायला. माझ्यातर्फे यांना पार्टी देतोय मी. पण मुद्दा असा झालाय, आता आठवडा दहा दिवस दहा दिवस झाला मी प्लॅन करतोय, पण पावसामुळे काही येत नव्हतं. आणि ज्या दिवशी म्हणलं उघडेल पाऊस, आम्ही आलोय बिर्याणी खायला, पण पावसानं परत एकदा आम्हाला धोका दिलेला आहे.
हा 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 चला चला.
बघूया आता डायरेक्ट भेटूया हॉटेलमध्ये. चला.
हे पाऊस झालेला, आत्ताच थांबलाय पाऊस. विकी, मला पण दिसू द्या. खूप पाऊस झालाय. सेकंड टाइम आलोय हॉटेल मयुरीला.
नमस्कार नमस्कार, आम्ही आलोय आज परत
तेव्हा लागतो काय आपल्याला?
बिर्याणी खायला. तो ओळखतो आपल्याला, त्यांना आपले व्हिडिओ बघितलेले आहेत, त्यामुळे कदाचित त्याच्याकडनं जर आपल्याला एक दोन बिर्याणी फुकट भेटला तर चांगलाच होईल मग.
त्याला दाखव. आजचे अन्नदाता आदित्य भैया काकडे. चला तुम्हाला.
ऑर्डर ऑर्डर काय?
तीन हाफ चिकन बिर्याणी.
जेवण बिवण कुठे जाते काय माहिती जेवणात.
मी काय म्हणतोय, आता सशाला काय भूक नाही, मुद्दा असा झालाय, सशा आलाय जेवून, त्यामुळे मी घेणार त्यातल्या त्याच्या त्याच्यातल्या अर्धी बिर्याणी.
त्या अर्ध्यातली अर्धी मी घेणार आहे, कळलं का?
काय नाही, माझं तर पोट भरलं ऑलरेडी. थोडं टेस्ट, फक्त थोडीशी टेस्ट.
कालवा येईल म्हणजे मला.
जन्नत.
आता मी बिर्याणी खातो, डिस्टर्ब करू नको.
हम्म, बिर्याणी खायची एक टेक्निक आहे. थोडासा असा रसा घ्यायचा बिर्याणीवर, थोडासा टाकायचा, मिक्स करायचं थोडं लिंबू, वन बाईट. हम्म लिंबू पिळला ना टेस्टच वेगळा लागतो, फीलच वेगळा. मी हाडू ना हाडू चावून चावून खातो, त्याचा चुराय ना मग चुकून देतो, तसं करतो.
बरोबर.
माझा फादर पण तसंच खातात.
रस्सा पूर्ण ना, रस रस घ्यायचा.
हम्म हळकांच्या मध्ये ते असतं कॅल्शियम, ते खायचं, ते महत्वाचं आहे. साठ रुपये की बॉटल लेनी. अरे यार बॉटल लेनी की ना, स्प्राईट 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 बडे वाली साठ वाली.
पंचेचाळीस पन्नास ला असतील, साठला नाही.
बाकी बघून ये झाले तू.
मी तर साठ रुपये गेले.
कर की.
च्या काढले, स्प्राईट घेतली, पन्नास ला येते, दहा रुपये चार्जेस आहे त्याचा थंड करण्याचा.
आता
हो हो
मी देतोय मला पण सचिन यायला पाहिजे नाही ना, चुती सारखं ती प्रॅक्टिस घेते माझ्या.
अरे सिस्टरला म्हणून मी देता ना आता पाच वाजता का उघडं गावतो कॉलेज कुठलं.
जाऊ दे आता, जरा दे.
मी आता केलं असतं पण ते व्हिडिओ टाकशील तर म्हणून नाही.
काय काय करणार रे, दाखव.
तेच की, मी बॅकग्राऊंड क्लिअर केलं त्यांचं पहिल्यांदा.
मी टाकणार ही. मेरे को तो गाडी लगने वाली. मी हिंदी का बोलतोय, मी हिंदी का बोलतोय, मला काय कळा ना.
नाही तरी पण जेवढी क्वालिटी चांगली.
मराठी बोला, मराठी. हे गाईज, मी आलेलो आहे इथं हॉटेल मयूरीमध्ये एन्जॉय करायला.
शाबास बेटा.
ह्याच्यात नाही हो, ह्याच्यात.
हा हा हा.
ए यार, पडायचं नाही ना मी.
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
एन्जॉय झालेला आहे हॉटेल मयूरीमध्ये. हा, जेवून खाऊन मस्त बेत. असं तसं मला घरी जायचं. ए आधी काय करतोय, चला.
नमस्कार, मी आदित्य काकडे. आता व्हिडिओ संपतोय आणि मस्तपैकी आम्ही जेवण केलेलं आहे, बिर्याणी खाल्लेली आहे मस्तपैकी. सशाने जास्त काही खाल्ली नाही कारण की त्याचं प- एवढंही नव्हतं. बिर्याणीची पहिलीच घास तोंडात घालतो तो जन्नत फील होती. आणि सगळ्यात महत्वाचं, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. बाय बाय. आता मी जातो, उशीरला झालाय.
हा, ओके ओके, पीस. फोन करतो.
जास्त फोन कर मला.
हा हा हा.
चला.
<laughs> आधी गेलेला आहे, गाडी आली साईड. तर आजचा Vlog मी इथं संपवतो. आता घरी जायचंय आम्हाला. आजचा Vlog.